डोक्यावरचं कर्ज कमी व्हावं यासाठी बाप्पाची आपल्याला सेवा करायची आहे. सेवा 1 3 5 7 अशा विषमप्रमाणे करू शकता किंवा 21 दुर्वांच्या 21 जुड्या घ्यायच्या. उजव्या हातात एक जुडी घ्यायची. जुडी हातात घेऊन ऋणमुक्ती गणेश स्तोत्र म्हणायचं. हे तुम्हाला यूट्यूबवर किंवा गुगलवर मिळेल. ती जुडी बाजूला ठेवायची, पुन्हा दुसरी जुडी हातात घ्यायची आणि पुन्हा स्तोत्र म्हणायचं. तसंच तिसरी जुडी घ्यायची, पुन्हा स्तोत्र म्हणायचं. असं तुम्हाला 21 वेळा ऋणमुक्ती गणेश स्तोत्र म्हणायचं आहे. 21 वेळा स्तोत्र म्हणून झाल्यानंतर त्या 21 जुड्यांचा हार तयार करायचा. तो हार तुम्ही जर घरात गणपती बसवत असाल तर त्याला अर्पण करा, नाहीतर मंडळातल्या गणपतीला हा दुर्वांचा हार अर्पण केला तरीही चालेल. पहिल्या दिवशी असं केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा पुन्हा 21 दुर्वांच्या 21 जोड्या घ्यायच्या, 21 वेळा स्तोत्र म्हणायचं, पुन्हा हार करायचा आणि बाप्पाला अर्पण करायचा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.